आठ ते बारा चांगला पाऊस पडणार आहे बारा तेरा पर्यंत चौदा पंधरा सोळा दोन दिवस थोडं हे राहील समजा विश्रांती पुन्हा अठराच्या नंतर परत पुन्हा ग्रेप धरेल पाऊस पासून परत पाऊस मग पासून मग ती पाऊस तिकडूनच येईल कुठून नागपूर कोणच येईल पुरव कोणच हा हा नागपूर साइडून हा तिकडून येईल तर मग विदर्भातच जास्त पडते विदर्भामध्ये हो पूर्वी धर्म मग धर्म मग मग ते असं करेन की सगळीकडे कर, तुमच्याकडे पाणी पाणी करेन ह्या टप्प्यात इकडल्या भागात पाणी कुठं मध्य महाराष्ट्रात सांगायचं झालं तर मध्य महाराष्ट्र दक्षिण महाराष्ट्रात मुसळधार पाऊस आहे आता आता हे नऊ ते बाराचा नऊ ते बारा, बारा मग हो तुमच्या इकडे येईल पण समजा पेरणी योग्य येईल समजा आणि अठराच्या मग अठराच्या नंतरच येईल तर मग तुम्हाला मग असा खूप होईल वाहुनी होईल वडिनारी वाहतील तसा आता मग हे अठरा ते बावीस महिन्यात जा तुम्ही तर हा कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार होणार अठरा ते बावीस मग ते आपला पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ म्हणजे नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर त्याच्यानंतर पुसद वाशिम मालेगाव अकोला अमरावती म्हणजे संपूर्ण इकडं बुलढाणा विदर्भ आणि ते तसंच पाऊस इकडे इकडे सारखं ते आमच्याकडं मराठवाड्याकडं तर बरेचसे शेतकरी म्हणत होते की जुलै मध्ये कसा पाऊस राहणार तर थोडक्यात जून वर्षी तुम्हाला एक सांगतो दररोज काय होते पाऊस एकदा पडल्याच्या नंतर काय होतंय की पाऊस लगेच उघडते पण पण वर्षी तशी परिस्थिती राहणार नाही पाऊस चालूला चालूच राहणार आहे फक्त एक दोन दिवस गॅप देईल पुन्हा येत राहील पण कुठं ना कुठं महाराष्ट्रात सुरूच राहणार एकदम पाऊस बंद नाही होतो या वर्षी हो ना हो आणि ज्या ज्या वर्षी आठ जूनला मिरग निघतंय ना हो त्या वर्षी पाऊस काल जास्त होतो यंदा आठ जूनला म्हणजे उद्या निघणार आहे मिरग हो आपण आणि आपण म्हटलं होतं ना इकडे खूप पाऊस खूप इकड्या भागात सातारा सांगे सोलापूर हे घ्या समजा कोकणपट्टी पश्चिम महाराष्ट्र सातारा सांगली सोलापूर पुणे उस्मानाबाद बीड लातूर परभणी जालना वाशिम हिंगोली अकोला अमरावती